बिगर हुंड्यांची लग्न जमवा, सामुदायिक विवाहाची जबाबदारी घेऊ, असं आश्वासन रायगडचे उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे यांनी केलं.
Charmakar समाज विकास मंडळाच्या वतीनं समाजातील उपवर युवक युवती, घटस्फोटित, विधवा, विधूर आणि दिव्यांगांसाठी आयोजित वधूवर परिचय संमेलन विजापूर रोड परिसरातील जगदीश श्री लॉन इथं पार पडलं. या संमेलनाचं उद्घाटन रायगडचे उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. यावेळी पुढं बोलताना रायगडचे उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे म्हणाले की मुलींपेक्षा तिच्या आईच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत. अपेक्षांना आवर घालून अनुरूप जोडीदार निवडला तर घटस्फोटाचा विषय राहणार नाही. बिगर हुंड्यांची लग्न जमवा, सर्वांच्या सामुदायिक विवाहाची जबाबदारी आम्ही घेऊ, अशी ग्वाही त्यांनी दिली.
अतिशय गरीब माणूस, शेळ्या राखणारा, आई नऊवारी साडी घालणारी, मानखटावरून ते मला भेटायला आले. पोरगं उल्हासित होतं, पी एस आय झालं होतं, नाशिकच्या प्रशिक्षण सेंटरमधनं आलं. आल्यानंतर त्यांनी सांगितले की असं असं आहे. मी म्हणलं बाबा एक मुलगी आहे, लग्न करतो का? त्यांनी म्हणलं हो साहेब. मग त्या मुलीच्या घरी फोन केला, म्हणलं बाबा असं असं आहे, जाऊन बघून या. ते गेले आणि संध्याकाळी आल्यानंतर मला त्या मुलाच्या वडिलाचा फोन आला, मुलाचाही आला की साहेब येऊन गेले, पाहुणे बघून गेले म्हणून. आणि संध्याकाळी त्या ताईचा मला फोन आला, मुलीच्या आईचा. ती म्हणली तुम्हाला अधिकारी कोणी केलं आहे? मी म्हणलं काय झालं? अरे तुम्ही आम्हाला असलं घर दाखवाले. म्हणलं काय झालं काय? अहो ती शेतात राहते. म्हणलं राहू दे. तिचा बाप शेळ्या राखताय. म्हणले काही नाही, एक कूड आहे म्हणले, समोर चार पत्रे आहेत, अशा ठिकाणी माझी पोरगी द्यायची का? मी म्हणलं अहो त्यांचं पोरगं पी एस आय आहे ना, तुम्हाला म्हणजे विदाऊट हुंड्याचं ते क स्थळ मिळालेलं आहे. नाही नाही नाही, पुण्यात त्यांचं काही नाही, त्यांचं घर नाही राहायला, मी नाही देणार म्हणली पोरगी. पंधरा दिवसांनी त्या मुलीचा फोन आला आणि तिने सांगितले की काका मला त्या मुलाचा नंबर मिळेल का? मी म्हणलं देतो. दिला. पंधरा दिवसांनी ती पोरं लग्न करून आले आणि आता ती सासू ना जावायचं स्टेटस ठेवते.
या प्रसंगी धाराशिवच्या निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव, पाटबंधारे विभागाचे सेवानिवृत्त संचालक हरिदास टोणपे, प्रमुख आयोजक राजशेखर जेऊरकर, सेवानिवृत्त नगर अभियंता सुभाष सावस्कर, मल्हारी बनसोडे, दत्तात्रय शिंदे, श्रीकांत मगरुमखाने यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिदास टोणपे यांनी अध्यक्षीय भाषण केलं.
या संमेलनास परशुराम शिंदे, शिवपुत्र हरवाळकर, शावरप्पा वाघमारे, सुहास राजभोज, सदाशिव कांबळे, अंबादास चाबुकस्वार, रेवणसिद्ध भनमराठे, वामन धुळराव, सुधीर बनसोडे, दत्तात्रय हरवाळकर, अंबादास वाघमारे, शिवपुत्र तोळनुरे, संगीता शिंदे, राजश्री खडतरे, सुनीता वनस्कर, पौर्णिमा धुळराव, ज्योती बनसोडे, सुनीता कांबळे यांची उपस्थिती होती. वधूवर पालक परिचय मेळाव्याला मराठवाड्यासह महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांमधून नोंदणी झाली. राज्यातून मुंबई, पुणे, सातारा, नगर, नाशिक, लातूर, धाराशिव, अकोला, बीड आणि कर्नाटकातील इंडी, विजापूर, बेळगाव, बागलकोट इथून वधूवर आणि पालक आले होते. उद्घाटन समारंभानंतर वधूवर आणि पालकांनी परिचय करून देत अपेक्षा व्यक्त केल्या.